हम्म, नमस्कार नमस्कार नमस्कार. सहर्ष स्वागत आपलं. बघा, पावसानं जिकडं पहा तिकडं लयच परेशान करून सोडलं. गावचे गाव वाहून गेले. पिकाचं नुकसान तर वेगळं, ढोरं वासरं होऊन गेलो. हम्म. गवार झोपला राव पूर्ण. नमस्कार. बघा पाऊस. हम्म, हम्म. नशीब ऊन पडलं आता. बरं झालं. तर बघा, शेतकऱ्याचं जीवन म्हणजे खूप कठीण आहे. बघा, आपला गवार कसा झालेला आहे आता. गवार झोपला पूर्ण पावसानं. कोण कोण प्लीज आपला चॅनल सबस्क्राईब करा. शेतकऱ्याचे एवढे मोकार हाले ना आता सध्या, खूप लगे बेकार आहे. कारण आता न्यूज रिपोर्टर पण न्यूज दाखवत नाही आहे की असं जा हेडलाईन नाही दाखवत.
हेडलाईन नाही दाखवत ते आता. शेतकऱ्याचं जेव्हा नुकसान होतं ना तेव्हा आताच नाही. टमाट्याचे भाव वाढू द्या, असे बॉम्ब मारते ते न्यूजवाले न ते न बाप्पा विशेष खोड राहत त्याचा. आता कुठे गेले काय माहीत, मेले काय माहीत. रिपोर्टर बी गेले आणि सगळे चुलीत गेले. आता एकही बोंबलणार नाही शेतकऱ्याचं एवढं नुकसान आहे, मग आता त्याची नुकसान भरपाई करावं करून द्या, असं तसं आंदोलन वगैरे करा. आता कोणी नाही करणार. अक्षरशः गावं वाहून गेले, लोक वाहून गेले, लोकांचे जनावरं वाहून गेले, शेतातली माती सकट वाहून गेलं शेती पीक, मक्का, अद्रकी असे बरेचसे अक्षरशः वाहून गेले पाण्यात. आता कोणाला दिसणार नाही ते, न्यूजवाल्याला दिसणार नाही आणि कोणाला दिसणार नाही, आहे की नाही? तुम्ही एखादं गांजाचं झाड ते लावा. अहो सरकारी यंत्रणा एवढी फास्ट येते ना, विशेष नाही. मध्ये गाऱ्यात खुंदलं येतील तुंबडं पडत झडत येतील वावरात लोकायच्या जांभलात कुठे आहे म्हणून, तोपर्यंत येणार नाही, आहे की नाही? लय बेकार दुनिया. पाहिली का? लय पाऊस झाला रात्री पण. हम्म. बोला कोण कोण सीसीवर? बोला बोला, तुमच्याकडे काय म्हणतो पाणी पाऊस? बोला, पाणी वगैरे काय म्हणतो तुमच्याकडं? Stock in overbought zone, Vodafone Idea, Adani Power hit आहे तर क्लिक. तर बोला, लाईक डन, thank you. बोला कोण कोण आहात? पाणी पाऊस काय म्हणतो तुमच्याकडं? हम्म. नमस्कार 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 ताई, नमस्कार. सहर्ष स्वागत आपल्या लाईव्हमध्ये. धन्यवाद, thank you so much. Vinod Vinod कोणतं गाव? विनोद विनोद छत्रपती संभाजीनगर. बघा लय नुकसान चालू आहे आमच्याकडं भयान. लोकांच्या अक्षरशः माती सकट वावर वाहून गेलेत. मक्का तर गेल्यास, कपाशी गेल्या आणि अद्रकी गेल्या. तर आता कोणीच एक म्हणजे असं न्यूजवाले पण येणार नाही.
पाऊस नाही का? पाऊस रात्रीपासून चालू आहे पाऊस. सरकारी यंत्रणा येणार नाही आता. नुकसान झालं ना शेतकऱ्याचं. गांजा लावा तुम्ही. अहो, ते असे पडत झडत येतील गाऱ्या पाण्यात. गाऱ्या पाण्यात पडत झडत येतील. ते बी न्यूजवाले बी येतील पाण्यात, बोंबलत येतील डायरेक्ट न्यूज कवर करायला. आता नाही येणार ते बोंबलत. शेतकऱ्याचं नुकसान होतं तेव्हा एकही येत नाही बोंबलत. सरकार ये ना कोणी ये ना यंत्रणा ये ना त्यांचा अधिकारी ये, लांबूनच पाहते ते, पायाला माती लागू देत नाही. एवढी मोकार परिस्थिती शेतकऱ्याची. आता अक्षरशः लय नुकसान झालं. काही पाऊस आहे तुम्हाला? कमी पाऊस आहे हां. अहो, या आमचं तर आता आमच्या गावात नाही एवढा, तर दुसऱ्या शेजारच्या गावात अक्षरशः गावात पाणी घुसलंय घरात. आणि मक्का सरसपाट झोपल्या जमिनीवर सरसपाट. मी तो व्हिडिओ बनवणार आहे एक लॉंग, दाखवेल मी त्याच्यात कशा मक्का काहीच नाही राहिलं हो. जनावरांना ते मक्का खायचं कामच नाही राहिलं, खाऊच शकत नाही त्याला, एवढं बक्कार आहे. कोणीच न्यूज रिपोर्टवर कोणत्याच न्यूजवर नाही आहे की शेतकऱ्याचं एवढं नुकसान झालं म्हणून नाही आहे. बाकीचं तुम्ही दुसरं लावा. हा निसर्ग आहे दादा, हा निसर्ग आहे. आमच्याकडे खूप पाऊस आहे. हा का? हा निसर्ग आहे, निसर्गाचा दोष नाही आहे, पण मग तेवढं आपल्याला यंत्रणा पण कामाला पाहिजे ना. मग द्या म्हणा गांजाला परवानगी, गांजा लावतो आम्ही ना. गांजाची परवानगी द्यावा ना सरकारला, गांजा लावतो मग आम्ही ना. एका वर्षात कोट्यधीश, टेन्शन नाही. एका वर्षात कोट्यधीश, लपड्या कामच नाही आहे की नाही. गांजा लावल्यावर लय पळत येते ते. आता आमच्या दगड भोकरदनला सापडलं तर लगेच एक दहा मिनटात पोलीस वगैरे सगळे येतात. काय दादा नमस्कार, आहे की नाही. हे गावावर पूर्ण पडला राव, राम राम. तरी गवार पूर्ण पडलाय. हे काय लय म्हणजे भारताचं शेतकऱ्याचे लय हाल आहे. हे काय गावावर पडला ना पुरा काना झाला. लय बेकार आहे. पहिले कशात आपण घटनास्थळी नवरात्री शुभेच्छा, नवरात्रीच्या धन्यवाद धन्यवाद. गवार लय पाऊस झाले वाटतं तुम्हाला. आमच्याकडे लय पाऊस आहे बाप्पा. काय दादा, लय पाऊस आहे. ही भेंडी आमच्याकडे जिम जिम पाऊस चालू नाही. आमच्याकडे रात्री पण खूप पाऊस पडला आणि सकाळी पण पडला. हे भेंडी लय पाऊस आहे.
शेजारच्या गावात पाणी घुसलो तर डायरेक्ट लोक बेहाल झाले. आ. अ लाईक करा. काळजी घ्या. हम्म, काळजीचं काय विशेष नाही. हे वावरात तलाव तुंबिले. वावरात तलाव तुंबलेले. चहा चहा. हे बघा पण विठ्ठल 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 विठ्ठल. जेवण झाले का? पाहिला का तलाव? तलाव तुंबलेला आहे. दादा, जेवण झाले का? हो, जेवण झालं बरं का. क्या पाऊस चालू होता, आत्ता उघडला पाऊस. जेम जेम पंधरा वीस मिनिटं झाले पाऊस उघडला, ऊन पडलं. पाऊस उघडला आणि ऊन पडलं. हे काय पाणीच पाणी. हम्म, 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 हम्म. गवार. हम्म. इकडे ऊन दिसत नाही. नाही, हे काय आमच्याकडे ऊन आहे. आत्ता पडलं बाप्पा पाऊस चालू साऱ्या सकाळचा. लय हाल होत्या पाण्या पावसात. हे करून घ्या, भरपाई मिळेल. पंचमा भरपाई काय बापा, ती भरपाई ते खर्च बी निघत नाही त्यातून. येतात भरपाई करते, पंचनामा करणारच आहे. काय ते चिल्लर पैसे मग हे होत नाही. काय ते चिल्लर पैसे काही पुरत बिन ते खर्च तेवढं तर निघत पण नाही, खर्च पण निघत नाही. एकरी वीस तीस चाळीस हजार रुपये खर्च होत राहतो आणि त्यात दहा पंधरा हजार रुपये भेटत्या. जेवढं उत्पादन निघतं ना तेवढं भरपाई भेटली पाहिजे. त्यामुळे शेतकरी लॉसमध्ये.
आहे की नाही? हर हर महादेव, जय जय शिव शंभो. मला एक कॉल करणार होता, विसरला. जय जय श्री कृष्ण गोविंदा गोविंदा गोविंदा. चला, बोला पटापटा, नाही बंद करतो मी. मला जीवावर जीवावर आलं मला. जीवार आलं मला. बोला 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 बोला, पटापटा बोला. मला नाही ते जीवार आलं की मला कटाळा येतो बोला लाईव्हवर. आता लाईव्ह घ्यायचं म्हणजे जीवार येतं, कंटाळा येतो लाईव्हवर बोलायला. बोलत राहा. हम्म तोंड दुखून जात आहे बोलू बोलू. जीवार येतं जीवार. लाईव्हचं एवढं काही विशेष घेत नाही आपण मनावर. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमो नमः, नमो नारायण नमः. हम्म, हम्म. करा दादा, काय चालू आहे बाकी? बोला. कॉल कर ना, तुम्हाला विलक्षात राहत नाही म्या. मिळत आहे पंधरा हजार रुपये एकरी मिळत आहे. हा, पंधरा हजार रुपये एकरी मिळत आहे. तीस एक हजार रुपये तर खर्चच होतो नुसतं त्याचा. खत, बियाणं, औषधी. एकराचा ज्या करून घ्या. करायचं आहे, करू आता. करू. करायचं आहे आपल्याकडं म्हणजे अजून काय एवढं बाहेरच्या म्हणजे अक्षरशः मक्का इक्का डायरेक्ट सोंगायचं कामच नाही राहिलं. ही रोपं कसली आहे? पण गवार आहे तो. गवार आहे गवार. असं झाला ना तो पडला ना पावसामुळं. गवार आहे तो. पडला पावसामुळं. बोला. संपूर्ण पाण्यात आहे, पाण्यात तुम्ही गई. हा, मग त्याला काय आता. तीस हजार रुपये एकरी अनुदान भेटत आहे पंचनाम्याचे. हा का? भारी रे मग. भारी मग. करू आम्ही ना पण. हम्म, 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 हम्म. लय अवघड आहे. खूप बिकट आहे परिस्थिती. मग शेतकरीचं लय परेशानी आहे, काय सांगा. सगळे शेतकरी लुटायला वाढते. सगळ्याची पेमेंट वाढतील, सगळ्याच होईन, पण मग शेतकऱ्याला काही कोणी हे करणार नाही. सातवं वेतन, आठवं वेतन, अजून पेन्शन, हे ते.
सगळे दिन फक्त शेतकरीच त्यांच्या डोक्या हे होतो. सरकार शेतकऱ्यांना सरकारकडे पैसेच राहत नाही. स्कीमा हे ते लसूण खसखस सगळं चालतं सरकारला. चला, होईल होईल. चला ओके, सोळा मिनटं झाले. मी होय, रात्रभर पाऊस चालू होता, टिप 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 घेऊन आलो बाहेर रानात टिप टिप टिप. हम्म, आमच्याकडे लय चालू होता रात्री. विजान तेन गडगडाटन आबाळा मार पाऊस चालू होता आमच्याकडं रातभर. आता पण यायच्या रंगातच आहे पाऊस. टिप टिप बरसा पाणी. चलो ओके, बाय सर्वांना. Take care, thank you so much. एवढा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद, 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 धन्यवाद.